हाय हॅलो नमस्कार, Shraddha's Kitchen अँड ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण श्रद्धा's किचनमध्ये पाहणार आहोत झणझणीत अशी गावरान पद्धतीची Anda Curry. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर चमचाभर तेलावर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे मी पाववाटी खोबरं घेतलं आहे, तुम्ही असं खिसून घेतलं तरी चालणार आहे. मी इथे तुकडे करून घेतले. ते छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभरातच आपलं खोबरं भाजून होतं. आता त्यानंतर मी इथे एक एक कांदा घेतला आहे उभा चिरून, तोही आपल्याला तेलावर छान भाजून घ्यायचा आहे. आणि आपला कांदा भाजत आला की त्यातच घालायचं आहे आपल्याला एक टोमॅटो, त्याचे असे छान छोटे छोटे तुकडे करून घेतले, तेही आपल्याला छान मिनिटभरासाठी परतून घ्यायचे. आता ह्या दोन्ही थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपण इथं घेणार आहे की एक दोन चमचे तीळ आणि त्याचबरोबर दोन चमचे धने, हेही छान आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे. त्याचबरोबर त्यात मी घेतलं आहे दोन तमालपत्र, दालचिनी, एक वेलची, एक चक्रीफूल आणि दोन तीन लवंग आणि दोन तीन काळी मिरी. आता हे छान मंद आचेवर आपल्याला याचा सुगंध येईपर्यंत एक मिनिटभरासाठी भाजून घ्यायचे. आता हे छान भाजलं गेल्यानंतर आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचे. त्याचबरोबर मी इथे घेतलं एक अर्धा इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व थंड झालं आहे, तर ह्याला आपण छान बारीक वाटून घेणार आहोत. सर्व मिक्सरमध्ये घालायचे आणि एक दोन घोट पाणी टाकलं तरी चालणार आहे. दोन घोट पाणी टाकून आपल्याला सर्व जिन्नस छान मिक्सरला बारीक करून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकताय की मिक्सरला मी किती छान फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे आपलं वाटण तयार आहे. इथे मी चार अंडी उकडून घेतलेत, ते छान सोलून त्याच्यामध्ये ना अशा आपल्याला चिरा घालायच्यात. म्हणजे जेव्हा आपण भाजी करतो ना तर तो आतपर्यंत आपल्या भाजीचा जो फ्लेवर असतो ना तो जातो आणि आपली Anda Curry आणखीनच छान बनते. इथे मी कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकले, त्यामध्ये चिमूटभर लाल चटणी, चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ घातलं आहे. आता हे मसाले टाकल्यानंतर गॅस चालू करायचा आहे आपल्याला, नाही तर काय होतं ना की मग आपलं म तेल जास्त तापलेलं असलं ना की मसाले जळतात. तर आता याच्यामध्येच आपण घालणार आहोत आपण उकडून घेतलेली अंडी, ती छान तेलामध्ये आपल्याला फ्राय करायची. आणि ही जेव्हा आपण फ्राय करून घालतो ना अंडा करीमध्ये तेव्हा अंडा करीचा फ्लेवर खूप छान येतो. मेन म्हणजे अंड्याचं कोटिंग छान होतं, तर त्यामुळे आपण असे फ्राय करून घेणार आहोत. आता इथे अंडी आपली फ्राय झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी इथे घातलं एक दोन ते तीन चमचे तेल आणि छान तेल तापू द्यायचे. आपलं तेल तापलं की त्यात आपण घालणार आहोत तयार केलेल्या मसाल्यांचं वाटण. आता हे छान तेलावर आपल्याला भाजून घ्यायचे. एक दोन तीन मिनटातच आपलं मसाल्याचं वाटण हे भाजलं जातं, कारण की ना आपण कांदा आणि खोबरं आपण अगोदर भाजून घेतलं होतं त्याच्यामुळे इथे जास्त वेळ लागत नाही. तर हे एक दोन तीन मिनटंच आपण छान परतलं की भाजलं जातं. आता यातच आपल्याला मसाले ॲड करायचे. तर मसाल्यांमध्ये मी इथे घेतले एक चमचा घरगुती काळा मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून छान परतून घेणार आहोत. सर्व मसाले घातल्यानंतर सुद्धा आपण एक दोन मिनटं छान परतायचं याला. मसाला आपला खाली लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. मसाला आपला छान भाजला गेला आहे. यात आता आपण पाणी ॲड करणार आहोत. इथे मी जवळपास दोन कप पाणी वापरले. पाणी हे मी गरमच घेतले. मी रस्सा भाजीला ने शक्यतोवर गरम पाणीच वापरते. त्यानं काय होतं ना की आपल्या भाज्यांची चव छान होते. यातच आपल्याला ॲड करायचे चवीपुरतं मीठ. आता मीठ घातल्यानंतर छान आपल्या ग्रेव्हीला उकळी येऊ द्यायची आहे. ग्रेव्ही ही घट्ट हवी आहे की पातळ ही तुमच्यावर डिपेंड आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही जास्त घट्ट नसेल आवडत तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन थोडं गरम पाणी ॲड करू शकता. आता यातच घालायचे आपल्याला आपण फ्राय केलेले अंडे. आता हे घातल्यानंतर एक दोन मिनिट आपल्याला छान भाजी उकळू द्यायची. एक दोन तीन मिनटं उकळल्यानंतर आपल्या भाजीला किती छान कट आलेला आहे, म्हणजेच आपली भाजी इथे आता तयार आहे. ही गावरान पद्धतीची Anda Curry तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, अतिशय उत्तम लागते. मी आज आमच्या घरी बनवली जाणारी अंडा करीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही कोणत्या पद्धतीत म्हणजे कशी बनवता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.